नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. उन्हाळा सुरू झालेला आहे, गरमी खूपच वाढलेली आहे, तर काही ना काही आपण थंड पितो किंवा थंड खातो. तर आज आपण पाहणार आहोत काकडीचे डोसे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक काकडी घेतलेली आहे आणि आपल्याला काकडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुतल्यानंतर इथे मी दोन्ही बाजूने कापून घेणार आहे. अशा पद्धतीने कापून घ्यायची आणि कापल्यानंतर थोडंसं यातली काकडी मी खाऊन पाहणार आहे, म्हणजे कडू आहे का ते पहिलं आपल्याला चेक करायचं आहे. कडू असेल तर काकडी आपल्याला घ्यायची नाही आहे. तर कडू नाही आहे काकडी, तर एका किसणीवरती ही काकडी व्यवस्थित किसून घेते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर इथे मी काकडी किसून घेतली आहे आणि किसून घेतल्यानंतर एका साईडला मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये काकडी घालून घ्यायची आहे. नवीन रेसिपी आहे तर नक्की तुम्ही एकदा ट्राय करून पहा. तर इथे मी सर्व काकडी घातल्यानंतर इथे बारीक रवा घालून घेते. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा थोडासा मिक्सरला फिरवून घेतलात तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये एक मोठा चम्मचभर दही घालायचं आहे. दही इथे फ्रेश घालायचं आहे. दही घातल्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि कोथिंबीर घातल्यानंतर इथे मी कोथिंबीरीचे जे देठं होते ते यामध्ये घालून घेतलेले आहेत. त्याने चव खूप छान येते. नक्की तुम्ही कोथिंबीरीचे देठं यामध्ये घाला. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे छान असं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. लागलंच तर पाणी यामध्ये घालायचं आणि बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी व्यवस्थित असं बारीक वाटून घेतलं आहे. आता एका बाउलमध्ये इथे मी काढून घेते. खूप छान लागतात हे डोसे. तर उन्हाळ्यामध्ये या पद्धतीने तुम्ही डोसे बनवून पहा. तर इथे आपलं बॅटर पाहताय थोडंसं घट्ट आहे, तर आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे 20 मिनिटांसाठी. तर 20 मिनिटांनंतर इथे पाहताय तर इथे आपलं बॅटर थोडंसं घट्ट झालेलं आहे, कारण यामध्ये रवा आहे तर रवा पाणी शोषून घेतो, त्यामुळे बॅटर आपलं घट्ट झालेलं आहे. तर यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घालून घेते. पाणी व्यवस्थित हे बॅटरमध्ये छान असे एकजीव करून घ्यायचं आणि इथे पाहताय बॅटरची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने आपलं बॅटर असलं पाहिजे, म्हणजे आपले डोसे छान असे होतात. तर एका साईडला गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे आणि त्यामध्ये तेल घालून घेतलं 1 चम्मचभर आणि तेल घातल्यानंतर टिश्यू पेपरने व्यवस्थित असं फुसून घ्यायचं. फुसून घेतल्यानंतर बॅटर छान असं पळीने व्यवस्थित वर खाली करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आणि नंतरच तव्यावरती घालायचं आहे. तर इथे मी 1.5 पळी बॅटर घालून घेतलं आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला डोसा घालून घ्यायचा आहे, गोल गोल करत घालायचा आहे. अशा पद्धतीने जसं मी दाखवते तसंच आपल्याला डोसा घालून घ्यायचा आहे. आणि डोसा घातल्यानंतर गॅसचा फ्लेम मी मीडियमच ठेवलेला आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला डोसा छान असा शेकून घ्यायचा आहे. तर वरून थोडंसं मी तेल लावून घेतलं आहे. पहिलाच डोसा असल्यामुळे इथे मी तेल लावून घेतलेलं आहे तव्याला. तर इथे छान असा आपला डोसा तयार झालेला आहे. इथे पाहताय मस्त दिसत आहे. तर दुसरा डोसा इथे मी घालून दाखवते. तर आता मी अजिबात तव्याला तेल लावलेलं नाही आहे, फक्त टिश्यू पेपरने मी पुसून घेतले आणि 1.5 पळी बॅटर घालून घेते. बॅटर घातल्यानंतर गोल गोल करतच आपल्याला डोसा छान असा स्प्रेड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने स्प्रेड करून झाल्यानंतर थोडंसं 1 चम्मचभर इथे मी तेल सोडून घेतलं आहे बाजूने, कारण कड्या पटकन मोकळ्या होतात. अशा पद्धतीने तेल सोडून घ्यायचं आणि व्यवस्थित असा हा डोसा शेकून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित असा हा शेकलेला आहे. इथे पाहताय खरंच खूप छान चवीला होतो हा डोसा. तर हा सुद्धा आपला डोसा छान असा तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी अजून एक डोसा बनवून घेतला आहे. तर हा मी डोसा कुरकुरीत बनवून घेतलेला आहे. तर तुम्हाला कुरकुरीत आवडत असेल डोसा तर तुम्ही तो सुद्धा बनवू शकता. तर लहान मुलांना टिफिनमधून सुद्धा हे डोसे तुम्ही बनवून देऊ शकता, एवढे भन्नाट चवीला लागतात. आणि उन्हाळा स्पेशल काकडीचे डोसे नक्की तुम्ही बनवून पहा. आणि या अगोदर मी काकडीचे घावणेसुद्धा बनवून दाखवलेले आहेत गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये, तर ती लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही ते सुद्धा चेक करू शकता. अप्रतिम चवीचा लागतो हा डोसा. तर हा डोसा तुम्ही दहीसोबत खा किंवा लोणच्यासोबत खा तरीसुद्धा अप्रतिम चवीचा लागतो. तर खरंच रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.